नमस्कार मंडळी, या जगात एक अशी गोष्ट आहे की जी प्रत्येकाच्या हृदयाला भिडते आणि ती गोष्ट म्हणजे प्रेम कहाणी. कुणी आपल्या प्रेमासाठी कविता लिहितं, कुणी आपल्या प्रेमासाठी गाणी गातं, कुणी आपल्या प्रेमामध्ये वेडं होतं, कुणी कुणी तर प्रेमामध्ये जीव सुद्धा देतात. इतिहासामध्ये आपण पाहिलंय, शहाजहान बादशहानं आपल्या बेगमच्या आठवणी खातर ताजमहाल बांधला आणि तो ताजमहाल अजरामर झाला. आज जगामध्ये प्रेमाचं प्रतीक म्हणून ताजमहालकडे पाहिलं जातं. पण तुम्हाला माहिती आहे का, एका गरीब मजुरानं आपल्या बायकोच्या प्रेमासाठी काय केलं? त्यानं आपल्या बायकोच्या प्रेमासाठी जीव दिला नाही, कविता लिहिल्या नाहीत किंवा गाणी गायली नाहीत, तर त्या मजुरानं आपल्या बायकोच्या प्रेमासाठी डोंगर फोडला. हो, ही गोष्ट आहे बिहारमधील गहलोर गावातील एका गरीब मजुराची. दशरथ मांझी त्यांचं नाव. दशरथ मांझींचा जन्म एकोणीसशे चौतीसचा. गरीब कुटुंबामध्ये जन्माला आलेले, मजूर कुटुंबामध्ये जन्माला आलेले दशरथ मांझी, त्यांचा पुढे विवाह होतो फाल्गुनी देवींशी. दोघांचं एकमेकांवर अपार प्रेम असतं. त्यांचं आयुष्य साधं होतं, पण प्रेम मात्र अपार होतं. त्यांचं जगणं म्हणजे एकमेकांसाठी होतं. पण त्यांच्या या प्रेमामध्ये एक डोंगर आडवा आला. त्यांच्या गावाजवळ एक मोठा डोंगर होता. जर दवाखान्यामध्ये कुणाला न्यायचं म्हटलं तर त्या डोंगराला वळसा घालून पंचावन्न किलोमीटर दूर जावं लागायचं. किंवा शेतमाल विकायचा असेल किंवा काही महत्वाची खरेदी करायची असेल तर पंचावन्न किलोमीटर वळसा घालून जावं लागायचं. तो डोंगर हा त्या प्रवासामधला मोठा अडथळा होता. एके दिवशी दशरथ मांझी यांची पत्नी डोंगर उतरत असताना घसरली, पडली आणि गंभीर जखमी झाली. तिला दवाखान्यामध्ये नेत असताना खूप वेळ लागला, कारण प्रवास खूप दूरचा होता आणि या प्रवासामध्येच दशरथ मांझी यांची पत्नी फाल्गुनी देवीचा मृत्यू झाला. या मृत्यूनं, पत्नीच्या मृत्यूनं दशरथ मांझी अतिशय दुःखी झाले. परंतु या दुःखामधून जन्म घेतला एका जिद्दीनं. दशरथ मांझी यांनी ठरवलं की मी आता गप्प बसणार नाही. ज्या डोंगरामुळे माझ्या बायकोचा जीव गेला त्या डोंगराला मी फोडणार. माझ्या प्रेमामध्ये जो डोंगर अडथळा ठरला त्या डोंगराला मी फोडणार. आणि त्यांनी ठरवलं. त्यांच्याजवळ ना की पैसा होता, त्यांच्याजवळ होती फक्त एक छिन्नी आणि एक हातोडा आणि हृदयामध्ये प्रचंड प्रेमाची आग. त्यांनी डोंगर फोडायला सुरुवात केली. लोक त्यांना हसू लागले, बायकोसाठी हा वेडा झालाय असं म्हणू लागले, याला वेड लागले असं म्हणू लागले. पण दशरथ मांझी यांनी आपलं काम थांबवलं नाही. त्यांनी काम न थांबवता अखंडपणे काम चालू ठेवलं आणि तब्बल बावीस वर्षांनंतर दशरथ मांझी यांनी तो डोंगर फोडून रस्ता तयार केला.
तीनशे साठ फूट लांब, तीस फूट रुंद आणि पंचवीस फूट खोल असा तो रस्ता त्यांनी तयार केला. आता डोंगराला वळसा घालून पंचावन्न किलोमीटर जाण्याची गरज नव्हती, केवळ पंधरा किलोमीटर मध्ये त्यांची सगळी कामं होत होती. त्या सगळ्या गावकऱ्यांची कामं होऊ लागली. कारण दवाखान्यात जायचं असेल, शेतमाल विकायचा असेल तर अवघ्या पंधरा किलोमीटर मध्ये लोक त्या गावापर्यंत पोहोचू लागली. दशरथ मांझी यांनी हे अद्वितीय असं काम केलं, म्हणून तर आज दशरथ मांझी यांची जगामध्ये ओळख माउंटन मॅन दशरथ मांझी म्हणून आहे. त्यांनी जगाला दाखवून दिलं की जे कथांमध्ये असतं, जे कवितांमध्ये असतं, जे कादंबऱ्यांमध्ये असतं, जे चित्रपटांमध्ये असतं तेच फक्त प्रेम नाही, तर प्रेम पर्वताला हलवू शकतं, प्रेम डोंगर सुद्धा फोडू शकतं. हे संपूर्ण जगानं पाहिलं आणि दशरथ मांझींचं नाव आज अजरामर झालेलं आहे. दशरथ मांझींच्या जिद्दीची ही कथा जर आपणास आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.